येतो का आठ दहा वर्षात येतो कधीतरी दवा मग घेतो असं.
अहो टोमॅटो गेले म्हणजे शंभर रुपये किलो जाते, तर नाही म्हणजे दहा रुपये जाते.
हां, असं आहे. टाकून द्यावं लागते असं. आता हे बघा कांदा, हे संपूर्ण टाकून द्यावं लागणार ते कांदा एकदम खराब होणार तो कांदा असं.
हम्म.
आणि हॉटेलला त्याला पाच रुपये कुणाला पण कोणी विचारत नाही, पाच रुपये किलो विचारत नाही असं. इतके बेकार अवस्था.
नाही, वाईट वाटतं खरं, खरी गोष्ट आहे
हां
जो खऱ्या अर्थानं देशाचा पोशिंदा आहे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे, ह्याच्यासारखं दुर्दैव का असू शकेल का?
हां, नाही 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 असं. त्यामुळं कोण शेती करायला मागत नाही ना, आणि ती शेती करायला मागत पण नाही ती शिवाय आणि जो शेती करतोय त्याला मुलगी पण देत नाही कोण त्यांच्या मुलाला
हे खरं वाईट वाटतं खरं म्हणजे. मग <laughs>
जग जाहीर.
नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
असं आहे. नोकरी असली असेल त्याला मुलगी, शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी नाही असं आहे. मग त्यांची बत्तीस पस्तीस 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 चाळीस चाळीस वर्ष वय झाल्यात आणि
नाही, खरं आहे बरं का.
लग्न होत नाही.
माणूस जगतोय किती आता सध्या असे असणार नाही पाहिजे.
मुलगी म्हणते शेतकरी पाहिजे, त्याची जमीन पाहिजे, पण तो कसणार नाही पाहिजे, त्याला नोकरी पाहिजे आणि त्याला फ्लॅट पाहिजे वगैरे वगैरे. अरे काय चाललंय का?
अतिशय मी पण डिपार्टमेंट म्हणून रिटायर झालेलो मी, असं पोलीस डिपार्टमेंट होतो असं आहे.
पोलीसमध्ये का? होय का? हां, रिटायर झाला.
मग दोन वर्ष, हां दोन वर्ष झाले रिटायर झालेलो पूर्णपणे असं.
कुठनं?
म्हणजे प्रामाणिक नोकरी केलेली दिसते.
सातारा, हां सातारा, हां एकदम प्रामाणिकपणे असं आहे.
वा वा वा.
आपलं दररोजचे सा सातारा पोलीसला मी होतो.
पोलीस अधीक्षक अ, तुमच्या वेळेला कोण कोण होते?
हां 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 पूर्णपणे आता तिथली सवय लागली तर व्यायाम व्यायाम तब्येत बी बरीच माझ्या वेळेला होऊन गेली बरीच, म्हणजे अगदी मीरा बोरवणकर साहेब,
सातारा पोलीसला होता. कोण अ, पोलीस अधीक्षक कोण कोण होते? मीरा बोरवणकर.
हा, जुन्या काळामध्ये
हां माधव सानप,
आदर्श. अरे वा!
माधवराव
माधव सानप
हां.
सानप होते.
तेव्हापासून आम्ही हे असं आहे बरेच अगदी
म्हणजे माझं
खूप सुंदर नावं
संदीप पाटील,
ही ब्याऐंशी पंच्याऐंशी
काढली.
संदीप पाटील
सालापासून आहे.
हा, सुंदर आहे.
हं.
वगैरे हां असं आहे.
अगदी अगदी अगदी.
आदर्श आदर्श तुम्हाला कोण पोलीस अधीक्षक वाटले?
हां असं नाही तसे बरेचसे म्हणजे आदर्शच
<laughs>
एक नाव सांगा की तुम्हाला आ, तुमच्या नोकरीमध्ये
असं.
हा, प्रामाणिक वाटतं.
पोलीस अधीक्षक कोण?
कामटे, कामटे साहेब,
हां?
कामटे असं
अशोक कामटे,
अरे वाह! क्या
वा, ग्रेट.
अशोक कामटे साहेब जबरदस्त रिस्पॉन्स.
बात है! ज्यांनी अ,
त्यांनी देशासाठी आपली
हां
स्वतःच्या
आहुती दिलेली आहे हो,
हां
देशासाठी
खरं.
आणि त्यांना यंग पोरं भरपूर आवडायची, यंग म्हणजे अशी
हं.
हम्म.
बॉडी बिल्डर वगैरे अशी असणारी ना, भरपूर पोरं आवडायची स्वतः.
ते स्वतःच तसे होते आणि
आणि त्यांना रिस्पॉन्स द्यायचे आणि त्यांच्यावर मस्त नोकरी गेली, कालावधी मस्त गेला.
तुमचं हं. तुमचं नाव काय पूर्ण?
कामटे साहेब शहीद झालेले आहेत.
गणपत केरू शिवणकर असं आहे.
अशोक कामटेचं नाव काढलं तिथंच आम्हाला
हां
मला समाधान वाटलं खरं, ते सार्थक
तुम्हाला सलाम वाटलं.
बरोबर बरोबर.
झालं इथं आले.
सलाम. आणि मीरा बोरवणकरचं नाव काढलं ना तर सलाम सलाम तुम्हाला.
नाही त्यांचं यावेळेला चांगले दिवस गेले त्यांचे मस्त पूर्ण प्रामाणिक आणि त्यांना मस्त म्हणजे आणि गेमची सुद्धा लई आवड जबरदस्त.
सॅल्यूट आहे, सॅल्यूट. तुम्ही देश सेवाच केलेली आहे.
जबरदस्त.
असं एकंदर असे
कुडाळाला आम्हाला शिवणकर मास्तर होता खर्चीला, ते असं किरकोळ होता, नेहरू शर्ट घालायचं होता
हं. हे तहसीलदार आहेत बरं का. <laughs>
असं का?
माझ्या सहावी सातवीला होता.
रिटायर्ड तहसीलदार तर
हां हां हां.
हं.
तुम्ही कुठं कुठं नोकरी झाली तुमची?
शिवणकर शिवणकर नाही, माझी मेळा झाली, इस्लामपूरला झाली, सातारला झाली.
बरं, वायला वगैरे?
हं.
वाय इकडे नाही आलो मी.
हां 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 हां
मी नायब तहसीलदार रिटायर झालो.
ते कुणाचे?
हां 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 बरं बरोबर.
सर्कल तलाठी सगळं केलं मी इकडं काम, पण इथं मेळ्याला होतो मी तीन वर्ष. पण ती शिव नाही,
नाही त्यांचा आमचा निवडणुकीच्या वेळेला संबंध येतो बराचसा,
हं.
शिवणकर मास्तर मला होतं वाटते का
म्हणजे ते त्यांचा चेहरा वगैरे बघितला की वाटतं असं.
हं.
हां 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 असं निवडणुकीला ह्याला त्याला
असेल कुठेतरी. हां,
हां.
ह्यांचा संबंध येतो, रेवणी खात्याचे ह्याचे
निवडणूक निवडणूक ही रेव्हेन्यूलाच
मला रिटायर होऊन आता तेरा वर्ष झाली बरं का.
असं का?
हे होते ना.
हां,
हां हां.
हेच ऑर्डर देणार ना कुठं कोणाला.
साठे साहेब होतोय बघा वायला.
साठे पी व्ही साठे होता,
हां.
हां तहसीलदार, तहसीलदार.
पन्नास साठे तहसीलदार होता
हं.
हां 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 जुने.
जुना.
पी बी साठे.
हां तुमच्याकडे टक्कल बिक्कल आहे त्यांचं
<laughs>
हम्म, असं बरं बघितलं माहिती.
असं बघितलं असेल तुम्ही, माहीत असेल. हां आता साताराच असतं आहे.
सातारला साठे.
माणसाने शेती करावी का न करावी याच्याविषयी भाष्य करा.
नाही नाही शेती करावी पण
अहो, करायच पाहिजे ते आता.
अहो नाही केलं तर काय करायचं?
अं, शेती पारंपरिक शेती करायला नाही पाहिजे.
हां, आधुनिक कला पाहिजे.
त्रिवार सत्य आधुनिक स- ह्याचं केली तर अं,
हं.
हम्म.
शेतीत अं, माहीत चांगले दिवस
हं.
किती चांगले.
असं पूर्णपणे असं. पण त्याला आधुनिक पद्धतीने केली.
आधुनिकला घेता.
आ- पारंपरिक शेती केली तर अक्षरशः आता मी अशी शेती केली आहे, अक्षरशः म्हणजे माझं एक <clears throat> आणि काय होते, एक बुडलं तर दुसऱ्यात तारते असं होतं.
नाही नाही नाही. कांदा ही चुकीचं आहे.
आता हे पूर्ण
तुम्ही नोकरी केली, नोकरीमध्ये आपल्याला आता तुम्ही मीरा बोरवणकरचं नाव घेतलं, अशोक कामटेंचं नाव घेतलं, पण नोकरीपेक्षा शेती चांगली का नोकरी चांगली?
नोकरी चांगली म्हणा, पाठदिशी सोडून द्या विषय.
नाही नाही
कारण
नाही का तसं
नोकरी नाही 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 नाही, नोकरी चांगलीच की बरं का, नोकरी व्यवस्थित त्याचं कसं होतं
अरे मीटर पडतोय, असं काय कर. मीटर पडतोय बिल कामाचं, आता काय
बोला
असं
करायचं?
बोला, तुमच्या मनापासून बोला.
एवढं नाही नाही नोकरी किती केली चांगलीच की नोकरी असं म्हणजे पण नोकरी हां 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 असं
नाही, आधुनिक शेती केली तर शेती चांगली आहे, पण ती पुरेशी असली पाहिजे
नाही
असं
ना.
नाही, कशाच्या आधुनिक.
नाही, त्याला हमी भाव पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हमी भाव पण पाहिजे. अगदी महत्वाचं आहे. अगदी अगदी.
धन्यवाद,
येस.
हां.
धन्यवाद.